धडगाव तालुक्यात भीषण अपघात. मोटरसायकल पुलाखाली कोसळली, एकाचा जागीच मृत्यू, एकाची प्रकृती गंभीर. धडगाव तालुक्यातील बिलगाव–गेंदा रस्त्यावर आज भीषण अपघात घडला. मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने ती थेट पुलावरून खाली कोसळली. या दुर्घटनेत एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार दुचाकीवरील दोघेजण बिलगाव गावाहून गेंदा गावाच्या दिशेने जात होते. वाटेत असलेल्या पुलावर अचानक मोटरसायकलवरील तोल गेल्याने ती खाली कोसळली. अपघात एवढा गंभीर होता की एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्याला जखमी अवस्थेत नंदुरबार ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपास करत आहेत. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.